नमस्कार सर्वांना, दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपण आज बनवणार आहे शंकरपाळी. शंकरपाळी बनवण्यासाठी इथं मी सहा वाट्या पीठ घेतले. वजनी म्हटलं तर एक दीड किलो पीठ आहे. एक वाटी तूप, एक वाटी साखर, एक वाटी पाणी हे आपल्याला वितळून घ्यायचं आहे. एक वाटी पाणी, साखर हे एक वाटी. आता हे साखर आणि पाणी गरम करून घ्यायचं, चांगलं वितळून घ्यायचं आणि मग तूप घालायचं आपण. साखर आपली आता हे वितळले चांगले, आता आपण यात तूप ओतायचं, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता गॅस बंद करून टाकायचं. आणि थंड झालं की मग पीठ मळायला घ्यायचं. आता आपलं हे साखर पाणी तूप थंड झालेलं आहे. आता आपण शंकरपाळीचं पीठ मळून घेऊया. लागेल तसं आपण पीठ घ्यायचं. गोड पदार्थ आहे तर आपला चिमूटभर मीठ घालायचं. आता लागेल तसं लागेल तसं वतायचं. आपलं आता पीठ मळून झालं शंकरपाळीचं. एक दहा मिनटं ठेवायचं आपण असंच, मग लाटायला घ्यायचं. आता पीठ आपलं हे दहा मिनटं झालं आहे भिजून. आता आपण लाटून घेऊया. आता हे चिरते कडेने चिरलेलं हे असं सगळं कट करून घ्यायचं आपण. आता मी असं कट करून घेतलं आणि थोडं लाटणं ह्याच्यावर फिरवायचं म्हणजे, आणि आपल्याला जाडी पाहिजे तेवढी ठेवायची. आता मी सगळ्या ह्या असे कट करून घेणार आहे. एवढी जाडी मी ठेवली आहे. आता आपण सगळ्या कट करून घेऊया आणि लाटून पण घेऊया. तेल आपलं आता चांगलं तापलंय. आता शंकरपाळ्या आपण तळून घेऊया. आता सगळ्या अशा तळून घ्यायच्यात. हे बघा शंकरपाळ्याला कशा लेअर सुटल्यात, मस्तपैकी छान. शंकरपाळ्या आपल्या करून झालेल्या आहेत तयार. तुम्ही पण माझी रेसिपी करून बघा, खाऊन बघा, कमेंटमध्ये मला सांगा कशा झाल्यात. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you.